आजचा माझा दिवस इतका बेकार आणि कंटाळवाणा गेला ना का ते मी तुम्हाला यापुढे सांगतेच. मागच्या हप्त्यामध्ये मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला बघा की मी महिला मंडळासाठी साड्या आणायला गेलेली आणि मी ही साडी सिलेक्ट केलेली बघा. मी फोटो तुम्हाला म्हणजे दाखवते यापुढे. ही साडी मुनिया पैठणीमध्ये ऑफ व्हाईट कलरमध्ये ही साडी होती, एकदम फ्रेश कलर होता. आणि दुकानदार बोलले की 8-10 दिवसांनी आम्ही तुम्हाला तशा साड्या अवेलेबल करून देऊ, कारण मला 60-70 तरी साड्या हव्या होत्या. तर बघा, हा आज दुकानदाराने फोटो मला पाठवला आणि इतका मूड ऑफ झाला ना या साडीचा बघून. तर म्हणजे ही साडी बघून एकदम म्हणजे डार्क कलरमध्ये ही साडी झालेली. तशीच मग घरातील कामे टाकून मी गेलेली बघा परत त्या साडीच्या दुकानात, कारण कशी महिलांना दाखवलेली वेगळी साडी आणि त्यांना द्यायची वेगळी साडी, तर मग ते मला पण बरोबर नव्हतं वाटत. मग ही साडी सिलेक्ट केली, ही पण मुनिया पैठणीमध्येच होती, फक्त हिची प्राईस थोडी जास्त होती. आता हीच साडी आम्हाला त्याच प्राईसमध्ये म्हणजे करून द्या तुम्ही, असं त्यांच्याशी किटपीट करून करून फायनली ही साडी फायनल केली मी. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर मला हा ब्लाऊज शिवायचा होता, डबल फ्रिलमध्ये याची स्लीव्ज होते. काय रात्री उशिरापर्यंत जागून हा ब्लाऊज पण मी शिवून घेतला. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग मी हा व्हिडिओ इथे सेंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.